सर्व शेतकऱ्यांची मुलं आहोत आपण, सर्व शेतकऱ्यांची मुलं आहोत आणि सर्वांना गाडी हाकलण्याची माहिती आहे की नाही? तर ॲक्शन करूया. प्रथमतः आपल्या डाव्या हातामध्ये काय असेल? पाग. पाग असेल. उजव्या हातामध्ये चाबूक आहे. हा, हे सुंदर ती गाडी, हे सुंदर ती गाडी, तिला बैल जोडी, लग बघ लग बघ जाऊया शेताला. हे सुंदर ती गाडी,
सुंदर ती गाडी,
तिला बैल जोडी,
तिला बैल जोडी,
लग बघ लग बघ जाऊया शेताला.
लग बघ लग बघ जाऊया शेताला.
त्या तिथे पलीकडे दिसते ती झोपडी,
त्या तिथे पलीकडे दिसते ती झोपडी,
त्या तिथे पलीकडे दिसते ती झोपडी,
त्या तिथे पलीकडे दिसते ती झोपडी.
ती आहे आमची गरिबाची झोपडी,
ती आहे आमची गरिबाची झोपडी,
ती आहे आमची गरिबाची झोपडी,
ती आहे आमची गरिबाची झोपडी.
हे सुंदर ती गाडी,
सुंदर ती गाडी,
तिला बैल जोडी,
तिला बैल जोडी,
लग बघ लग बघ जाऊया शेताला.
लग बघ लग बघ जाऊया शेताला.
ऊस कसा रंगला,
ऊस कसा रंगला,
भात कसा पिकला,
भात कसा पिकला,
अरे ऊस कसा रंगला,
ऊस कसा रंगला,
भात कसा पिकला,
भात कसा पिकला.
हे सुंदर ती गाडी,
सुंदर ती गाडी,
तिला बैल जोडी,
तिला बैल जोडी,
लग बघ लग बघ जाऊया शेताला.
लग बघ लग बघ जाऊया शेताला.
हे सुंदर ती गाडी,
सुंदर ती गाडी,
तिला बैल जोडी,
तिला बैल जोडी,
लग बघ लग बघ जाऊया शेताला.
लग बघ लग बघ जाऊया शेताला.